सिंह राशीच्या लोकांनो, आज तुम्हाला काहीतरी दैवी प्राप्त होणार आहे, कारण आज तुमच्या कुंडलीतील ग्रह आणि नक्षत्रांची स्थिती अशा प्रकारे बदलणार आहे की त्याचा तुमच्या जीवनावर खूप मोठा प्रभाव पडणार आहे आणि अनेक सकारात्मक बदल होणार आहेत. तुमच्या जीवनात आज असा बदल होणार आहे हे पाहून तुम्हाला आश्चर्य वाटेल की आज तुम्हाला महादेवाच्या कृपेने मिळणार आहे. तुमच्या आयुष्यात चमत्कारिक बदल, तुमचे प्रत्येक वाईट काम होण्यास सुरुवात होईल. ही गोष्ट तुमच्यासाठी जादूच्या कांडीपेक्षा कमी नाही. या दिवशी तुमच्या आयुष्यातील सर्व वाईट काम पूर्ण होण्यास सुरुवात होईल. तुमच्या जीवनाची स्थिती बदलेल. आजचा दिवस तुम्हाला तुमच्या आयुष्यात कधीच विसरता येणार नाही. याबद्दल संपूर्ण माहितीसाठी कृपया संपूर्ण व्हिडिओ पहा. सिंह राशीच्या लोकांनो, तुम्हाला मिळालेल्या वस्तूंचे काय करावे हे देखील जाणून घ्या. धड्याशी संबंधित कोणतीही गोष्ट असेल तर ती कोणत्याही मंदिराच्या पुजाऱ्याला द्या. याशिवाय देवाची मूर्ती शोधणे हे तुमच्यासाठी चमत्काराचे काम करणार आहे, कारण हे थेट संकेत आहेत की देव स्वतः तुमच्या मदतीसाठी आला आहे. ही मूर्ती मंदिरात स्थापन करून नेहमी पूजा करावी. जर तुम्ही प्रार्थना करत राहिलात तर तुम्हाला दिसेल की महादेवाच्या कृपेने आणि लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या घरात कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही. तुमच्या घरातील सर्व सदस्यांचे आयुष्य तुम्ही स्वतः वापरत नसल्यास तुम्हाला विशेष फायदे मिळतील. महादेव आणि बजरंगबलीच्या कृपेने तुम्हाला अशी आनंदाची बातमी मिळेल की तुमच्या परिवारालाच नाही तर तुमच्या आजूबाजूच्या लोकांनाही आश्चर्य वाटेल, ज्याचा तुम्ही स्वप्नातही विचार केला नसेल. या शुभ मुहूर्तावर तुम्हाला नक्कीच यश मिळेल. आम्ही तुम्हाला त्या शुभ चिन्हांबद्दल सांगत आहोत जे तुमच्या जीवनात पूर्णपणे बदल घडवून आणतील. सिंह राशीच्या लोकांनो, आज तुम्ही कोणतेही काम संयमाने केले आणि घाई केली नाही तर या कामात तुम्हाला नक्कीच यश मिळेल. जर ते हळूहळू, कारण योग्य मार्गाने आणि नियमानुसार केलेले काम नेहमीच चांगले असेल. मधुमेहाशी संबंधित समस्या किंवा आरोग्याशी संबंधित कोणतीही समस्या असल्यास तुम्ही ताबडतोब डॉक्टरांकडे जावे, कारण निष्काळजीपणामुळे तुमची कोणतीही समस्या वाढू शकते. सिंह राशीच्या लोकांनो, ग्रह आणि नक्षत्रांचे बदल प्रभाव पाहता आज तुमच्या जीवनात अशा घटना घडणार आहेत ज्याचा प्रभाव आजपासून तुमचे जीवन पूर्णपणे बदलून टाकेल हे सिद्ध होत आहे. तुमचे संपूर्ण जग बदलेल आणि या बदलाचा तुमच्यावर तसेच तुमच्या संपूर्ण कुटुंबावर परिणाम होईल. मजकूर किंवा देवाशी संबंधित काहीतरी मार्गावर पडले आहे. जर तुम्हाला पुतळा सापडला तर समजून घ्या, तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाणार आहे. असे चमत्कार तुमच्या आयुष्यात घडतील, असा आनंद येईल ज्याचा तुम्ही स्वप्नातही विचार केला नसेल. सिंह राशीच्या लोकांनो, जर तुम्ही आज कोणतेही काम सुरू केले तर त्यात तुम्हाला चांगले यश मिळेल. तुम्हालाही तुमच्या मेहनतीचा आणि समर्पणाचा पुरेपूर फायदा मिळेल. थोडे सावध राहा, जर तुम्ही मित्र किंवा नातेवाईकांसोबत कोणतेही काम करणार असाल तर तुम्हाला विचारपूर्वक निर्णय घ्यावा लागेल, कारण घाईघाईने घेतलेला कोणताही निर्णय तुमचे नुकसान करू शकतो. सल्ल्याने यश मिळेल आणि आजचा दिवस तुमच्यासाठी खूप यशस्वी असेल. तुम्ही तुमच्या रागावर नियंत्रण ठेवून कोणतेही काम कराल. तुमच्यासोबत आनंदी राहा, लोकही खूप आनंद होतील आणि प्रत्येकाच्या जीवनात आनंद आणि शांती नांदेल. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप शुभ आणि यशस्वी ठरेल. सिंह राशीच्या लोकांनो, आज किंवा येणाऱ्या दिवसात जर तुम्हाला वानरांची फौज भगवान हनुमान भक्तांची तुमच्या घराच्या आसपास किंवा वाटेत दिसली तर तुम्हाला वानराकडून तिकडे जाताना कुठेतरी बसलेले दिसेल तर ते खूप शुभ लक्षण आहे. केळी, शेंगदाणे किंवा ऊस खाताना दिसले तर हे सर्व चिन्ह तुमच्या ग्रहस्थितीतील बदलाकडे निर्देश करतात आणि ते हनुमानजींच्या कृपेने तुमच्या जीवनात सुख समृद्धी येण्याचे लक्षण आहे. जर तुम्हाला तुमच्या जीवनात आनंद आणि समृद्धी मिळेल, हे भयानक परंतु एक अतिशय शुभ चिन्ह आहे. जर तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास किंवा घराच्या आत कोणताही चमकणारा साप किंवा सर्पदेवता दिसला तर तुम्हाला लवकरच एखादी चांगली बातमी मिळणार आहे. सिंह राशीच्या लोकांनो, आज तुम्हाला काहीतरी दैवी प्राप्त होणार आहे, कारण आज तुमच्या कुंडलीतील ग्रह आणि नक्षत्रांची स्थिती अशा प्रकारे बदलणार आहे की त्याचा तुमच्या जीवनावर खूप मोठा प्रभाव पडणार आहे. तुमच्या आयुष्यात चमत्कारिक बदल, तुमचे प्रत्येक वाईट काम होण्यास सुरुवात होईल. ही गोष्ट तुमच्यासाठी जादूच्या कांडीपेक्षा कमी नाही. या दिवशी तुमच्या आयुष्यातील सर्व वाईट काम पूर्ण होण्यास सुरुवात होईल. तुमच्या जीवनाची स्थिती बदलेल. आजचा दिवस तुम्हाला तुमच्या आयुष्यात कधीच विसरता येणार नाही. याबद्दल संपूर्ण माहितीसाठी कृपया संपूर्ण व्हिडिओ पहा. सिंह राशीच्या लोकांनो, तुम्हाला मिळालेल्या वस्तूंचे काय करावे हे देखील जाणून घ्या. धड्याशी संबंधित कोणतीही गोष्ट असेल तर ती कोणत्याही मंदिराच्या पुजाऱ्याला द्या. याशिवाय देवाची मूर्ती शोधणे हे तुमच्यासाठी चमत्काराचे काम करणार आहे, कारण हे थेट संकेत आहेत की देव स्वतः तुमच्या मदतीसाठी आला आहे. ही मूर्ती मंदिरात स्थापन करून नेहमी पूजा करावी. जर तुम्ही प्रार्थना करत राहिलात तर तुम्हाला दिसेल की महादेवाच्या कृपेने आणि लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या घरात कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही. तुमच्या घरातील सर्व सदस्यांचे आयुष्य तुम्ही स्वतः वापरत नसल्यास तुम्हाला विशेष फायदे मिळतील. महादेव आणि बजरंगबलीच्या कृपेने तुम्हाला अशी आनंदाची बातमी मिळेल की तुमच्या परिवारालाच नाही तर तुमच्या आजूबाजूच्या लोकांनाही आश्चर्य वाटेल, ज्याचा तुम्ही स्वप्नातही विचार केला नसेल.
या शुभ मुहूर्तावर तुम्हाला नक्कीच यश मिळेल. आम्ही तुम्हाला त्या शुभ चिन्हांबद्दल सांगत आहोत जे तुमच्या जीवनात पूर्णपणे बदल घडवून आणतील. सिंह राशीच्या लोकांनो, आज तुम्ही कोणतेही काम संयमाने केले आणि घाई केली नाही तर या कामात तुम्हाला नक्कीच यश मिळेल. जर ते हळूहळू, कारण योग्य मार्गाने आणि नियमानुसार केलेले काम नेहमीच चांगले असेल. मधुमेहाशी संबंधित समस्या किंवा आरोग्याशी संबंधित कोणतीही समस्या असल्यास तुम्ही ताबडतोब डॉक्टरांकडे जावे, कारण निष्काळजीपणामुळे तुमची कोणतीही समस्या वाढू शकते. सिंह राशीच्या लोकांनो, ग्रह आणि नक्षत्रांचे बदल प्रभाव पाहता आज तुमच्या जीवनात अशा घटना घडणार आहेत ज्याचा प्रभाव आजपासून तुमचे जीवन पूर्णपणे बदलून टाकेल हे सिद्ध होत आहे. तुमचे संपूर्ण जग बदलेल आणि या बदलाचा तुमच्यावर तसेच तुमच्या संपूर्ण कुटुंबावर परिणाम होईल. मजकूर किंवा देवाशी संबंधित काहीतरी मार्गावर पडले आहे. जर तुम्हाला पुतळा सापडला तर समजून घ्या तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाणार आहे. असे चमत्कार तुमच्या आयुष्यात घडतील, असा आनंद येईल ज्याचा तुम्ही स्वप्नातही विचार केला नसेल. सिंह राशीच्या लोकांनो, जर तुम्ही आज कोणतेही काम सुरू केले तर त्यात तुम्हाला चांगले यश मिळेल. तुम्हालाही तुमच्या मेहनतीचा आणि समर्पणाचा पुरेपूर फायदा मिळेल. थोडे सावध राहा. जर तुम्ही मित्र किंवा नातेवाईकांसोबत कोणतेही काम करणार असाल तर तुम्हाला विचारपूर्वक निर्णय घ्यावा लागेल, कारण घाईघाईने घेतलेला कोणताही निर्णय तुमचे नुकसान करू शकतो. सल्ल्याने यश मिळेल आणि आजचा दिवस तुमच्यासाठी खूप यशस्वी असेल. तुम्ही तुमच्या रागावर नियंत्रण ठेवून कोणतेही काम कराल. तुमच्यासोबत आनंदी राहा, लोकही खूप आनंद होतील आणि प्रत्येकाच्या जीवनात आनंद आणि शांती नांदेल. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप शुभ आणि यशस्वी ठरेल. सिंह राशीच्या लोकांनो, आज किंवा येणाऱ्या दिवसात जर तुम्हाला वानरांची फौज भगवान हनुमान भक्तांची तुमच्या घराच्या आसपास किंवा वाटेत दिसली तर तुम्हाला वानराकडून तिकडे जाताना कुठेतरी बसलेले दिसेल तर ते खूप शुभ लक्षण आहे. केळी, शेंगदाणे किंवा ऊस खाताना दिसले तर हे सर्व चिन्ह तुमच्या ग्रहस्थितीतील बदलाकडे निर्देश करतात आणि ते हनुमानजींच्या कृपेने तुमच्या जीवनात सुख समृद्धी येण्याचे लक्षण आहे. जर तुम्हाला तुमच्या जीवनात आनंद आणि समृद्धी मिळेल, हे भयानक परंतु एक अतिशय शुभ चिन्ह आहे. जर तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास किंवा घराच्या आत कोणताही चमकणारा साप किंवा सर्पदेवता दिसला तर तुम्हाला लवकरच एखादी चांगली बातमी मिळणार आहे. सिंह राशीच्या लोकांनो, आज तुम्हाला काहीतरी दैवी प्राप्त होणार आहे, कारण आज तुमच्या कुंडलीतील ग्रह आणि नक्षत्रांची स्थिती अशा प्रकारे बदलणार आहे की त्याचा तुमच्या जीवनावर खूप मोठा प्रभाव पडणार आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला हनुमानजीसोबत गुरुजींचे आशीर्वाद मिळत राहतील.